आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं हा भगवा रंग आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग, अशा डायलॉगने dharmaveer 2 सिनेमाच्या ट्रेलरची सुरुवात होते आणि ट्रेलरच्या सुरुवातीचाच हा पहिला डायलॉग सिनेमात काय असणार याचा अंदाज लावून जातो. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून dharmaveer 2 या सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यानंतर सिनेमाच्या टीझरचीही सोशल मीडियावर प्रचंड चर्चा झाली. आता सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी या सिनेमाला टॅगलाईन देण्यात आली आहे. कालच या dharmaveer 2 सिनेमाचा ट्रेलर अनावरण कार्यक्रम दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अभिनेते अशोक सराफ, महेश कोठारे, सलमान खान, गोविंदा यांनी हजेरी लावली होती. पण एकूणच ट्रेलर पाहिल्यानंतर सिनेमात काय असणार याबद्दल थोडाफार तरी अंदाज येतोय यात शंका नाही. म्हणूनच मग dharmaveer 2 या सिनेमात नेमकं काय असणार आहे, dharmaveer 2 सिनेमातून विरोधी पक्षांना आणि खास करून ठाकरेंना कसा टोला लगावण्यात आलाय, हा चित्रपट आल्यानंतर राजकारण कसं बदलू शकतं, या सगळ्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, येत्या ऑगस्ट महिन्यात क्रांती दिनाचं औचित्य साधून dharmaveer 2 हा चित्रपट एकाच वेळी मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रदर्शित होणार आहे. दरम्यान 2 वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेल्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाचा हा सिक्वेल असणार आहे. पण मंडळी, या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेल्या डायलॉग्समधूनच या सिनेमात काय असणार याबद्दलचा अंदाज येतोय. एवढंच नाही तर धर्मवीर सिनेमाच्या पहिल्या भागाचा शेवट सुद्धा ज्या पद्धतीने करण्यात आलाय त्यावरून देखील धर्मवीर सिनेमाच्या सिक्वेलमध्ये काय असणार याचा अंदाज येतो. तर बघा, धर्मवीर सिनेमाच्या शेवटाला दिघे साहेबांचा ऍक्सिडेंट होतो, ते हॉस्पिटलमध्ये दाखल होतात. त्यानंतर मग राज ठाकरे, उद्धव ठाकरे त्यांना भेटून जातात. सगळं सुरळीत असतं. दिघे साहेबांची तब्येत देखील व्यवस्थित असते. पण 7:15 वाजण्याच्या सुमारास दिघेंना सलग 2 अटॅक येतात आणि डॉक्टर दिघे साहेबांच्या मृत्यूची पुष्टी देतात. आता धर्मवीरच्या पहिल्या भागात सुद्धा बरेच वादग्रस्त सीन होते, जसं की दिघे साहेबांनी राज ठाकरेंना आता हिंदुत्वाची जबाबदारी तुमच्या हातात आहे असं म्हणणं असो किंवा पत्रकाराची भूमिका केलेल्या मंगेश देसाई यांनी दिघे साहेबांचा मृत्यू का झालाय हे तुम्हाला कळलंय का अशी शंका उपस्थित करणं असो. म्हणूनच मग या शंकेचं किंवा प्रश्नांचं उत्तर dharmaveer 2 सिनेमात असेल का हे पाहावं लागेल. पण या सगळ्यात मात्र आता धर्मवीर सिनेमाच्या शेवटाला जे काही अनुत्तरित प्रश्न उपस्थित केले गेलेत त्याची उत्तरं या सिनेमात मिळणार का याबद्दल अनेकांना उत्सुकता लागली आहे. आता आपण dharmaveer 2 या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेल्या काही डायलॉग्स विषयी चर्चा करूया.
ज्या डायलॉग्सवरून खरं तर सिनेमा रिलीज होण्याच्या आधीच राजकीय वातावरण तापलंय. सगळ्यात पहिला डायलॉग आहे तो ट्रेलरच्या सुरुवातीलाच आहे. आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. म्हणजे या डायलॉगमध्ये सरळ सरळ ठाकरेंवर निशाणा साधल्याचं दिसत आहे. 2019 साली राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत आघाडी करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. अर्थातच या आघाडीचं नेतृत्व सुद्धा स्वतः उद्धव ठाकरेंनी केलं होतं. त्यामुळे ट्रेलरमधला हा डायलॉग म्हणजे थेट ठाकरेंवरच निशाणा होता असं बोललं जात आहे. आता नंतर दुसरा डायलॉग आहे तो म्हणजे सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पडेगा, किसी के फॅमिली का कुत्ता नहीं. आता हा डायलॉग सुद्धा ठाकरेंनाच उद्देशून होता असं बोललं जातंय. एकूणच या सिनेमात दिघे साहेबांचं हिंदुत्व कसं होतं हे या डायलॉगवरून समजतं. या डायलॉग नंतर या ट्रेलरमध्ये एक धर्मांतराचा देखील सीन दाखवला गेलाय. त्यामध्ये आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही राखली तर दुसरे कोणीतरी येऊन ती उतरवतील असा संवाद या सीनमध्ये आनंद दिघे यांच्या तोंडी आहे, ज्यावरून या सिनेमात धर्मांतरावर देखील भाष्य करण्यात आलंय असं समजतंय. सोबतच यावरून या सिनेमाच्या टॅगलाईन प्रमाणेच दिघे साहेबांचं हिंदुत्व कसं होतं हे देखील सिनेमात पाहायला मिळणार आहे. यानंतर ट्रेलरमध्ये पुढचा डायलॉग असा आहे तो म्हणजे नेता घरात नाही तर लोकांच्या दारातच शोभून दिसतो, म्हणून तुम्ही लोकांच्या दारातले नेते व्हा. मंडळी, कोरोना काळात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी घरात बसूनच सगळं काम केलं होतं असा त्यांच्यावर कायम आरोप केला जातो. यावरूनच त्यांना हा टोला लगावण्यात आला असं बोललं जात आहे. त्यानंतर ट्रेलरमध्ये असा एक अजून डायलॉग आहे की त्यामध्ये पोलिसांचा भरपूर फौजफाटा दिसतोय आणि एकनाथ शिंदे म्हणतायत की 20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना तो दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. आता यामध्ये एक दाढीवाला तर आनंद दिघे असणार आणि दुसरा दाढीवाला हे स्वतः एकनाथ शिंदे असणार, यात शंका नाही. पण मग आता आनंद दिघे बेसावध होते तर ते कोणापासून आणि कधी बेसावध होते असा प्रश्न यामधून निर्माण होतो. म्हणजे ते त्यांच्या मृत्यूवेळी बेसावध होते की अजून कोणत्या वेळेस असा देखील प्रश्न यामधून उभा राहतोय. त्यामुळे या प्रश्नांची देखील उत्तर आपल्याला या सिनेमात मिळणार का हे पाहावं लागेल. यासोबतच या ट्रेलरमध्ये एक असा सीन दाखवण्यात आलाय ज्यामध्ये काही गुंड आनंद दिघे यांना मारण्याचं प्लॅनिंग करताना दिसत आहेत. त्यावरून दिघे साहेबांना मारण्याचं प्लॅनिंग केलं गेलं होतं का या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळेल का हे पाहावं लागेल. सोबतच या ट्रेलरच्या शेवटच्या टप्प्यात या सिनेमाचे निर्माते मंगेश देसाई यांनी जी पत्रकाराची भूमिका केली आहे ते एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारतायत की संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का? त्यावर एकनाथ शिंदे उत्तर देतात, कुठला?
त्यावर मंगेश देसाई म्हणतात, दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा. एकूणच या ट्रेलरच्या शेवटाला ज्या अर्थानं दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल प्रश्न उभा करण्यात आलाय त्यानुसार दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल काही गूढ होतं का आणि असेल तर ते काय होतं या प्रश्नांची उत्तरं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. यासोबतच तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार या दिघे साहेबांच्या तोंडी असणाऱ्या डायलॉगने अंगावर काटा उभा राहतो अशी प्रतिक्रिया नेटकरी देत आहेत. खरं तर सिक्वेल म्हटलं की पहिला सिनेमा जिथे संपतो तिथून पुढच्या सिनेमाची सुरुवात होत असते. मग त्यानुसार पहिल्या सिनेमातल्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना या सिनेमात बघायला मिळणार का हे आता चित्रपट प्रदर्शित झाल्यावरच पाहायला मिळेल. पण आता सिनेमाचा पहिला भाग जेव्हा प्रदर्शित झाला होता तेव्हा राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला होता. एकनाथ शिंदेंनी बंड करून 40 आमदारांसोबत गुवाहाटी गाठली होती. आता सिनेमा करते त्याचा आणि धर्मवीरच्या पहिल्या भागाचा काही संबंध नव्हता असं म्हणत असले तरी धर्मवीर 2च्या ट्रेलरमधल्या डायलॉगच्या निमित्ताने मात्र या सिनेमाचा आगामी विधानसभा आणि राजकारणावर दूरगामी परिणाम होणार असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, dharmaveer 2 या सिनेमात नेमकं काय असेल, या सिनेमाचा आगामी विधानसभा आणि राजकारणावर काय परिणाम होईल हा मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.